मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही अनुच्छेद बघितले होते, त्याच्या पुढील अनुच्छेद आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अनुच्छेद 31 ख, विवक्षित अधिनियमांची व विनियमांची विधिग्राह्यता. अनुच्छेद 31 क मध्ये अंतर्भूत असलेल्या तरतुदींच्या व्यापकतेला बाध न येता नवव्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेल्यापैकी कोणताही अधिनियम आणि विनियम अथवा त्यांच्या तरतुदीपैकी कोणतीही तरतूद ही या भागाच्या कोणत्याही तरतुदींद्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणत्याही हक्काशी विसंगत आहे अथवा त्याच्यामुळे तो हक्क हिरावला जातो किंवा त्या हक्काचा संकोच होतो या कारणावरून असा अधिनियम, विनिमय किंवा तरतूद शून्यवत आहे अथवा कधीकाळी शून्यवत होती असे मानले जाणार नाही. आणि कोणत्याही न्यायालयाचा किंवा न्यायाधिकरणाचा कोणत्याही न्यायनिर्णय, हुकुमनामा किंवा आदेश विरुद्ध असला तरी कोणत्याही सक्षम विधानमंडळास उक्त अधिनियमांपैकी आणि विनियमांपैकी प्रत्येक अधिनियम आणि विनियम निरसित करण्याचा किंवा त्यात सुधारणा करण्याचा जो अधिकार असेल त्यास अधीन राहून त्या प्रत्येकाचा अंमल चालू राहील. अनुच्छेद 31 ग, विवक्षित निदेशक तत्त्वे अंमलात आणणाऱ्या कायद्यांची व्यावृत्ती. अनुच्छेद 13मध्ये काहीही अंतर्भूत असले तरी 2 चौथ्या भागामध्ये घालून दिलेली सर्व किंवा त्यापैकी कोणतीही तत्त्वे सुनिश्चित करण्याचे राज्याचे धोरण अंमलात आणणारा कोणताही कायदा हा 3 अनुच्छेद 14 किंवा अनुच्छेद 19 द्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणत्याही हक्काशी विसंगत आहे अथवा त्या कायद्यामुळे तो हक्क हिरावला जातो किंवा त्या हक्काचा संकोच होतो या कारणावरून तो शून्यवत असल्याचे मानले जाणार नाही. 4. आणि एखादा कायदा असे धोरण अंमलात आणण्यासाठी योजलेला आहे अशी घोषणा त्या कायद्यात अंतर्भूत असेल तर असा कोणताही कायदा तो असे धोरण अंमलात आणत नाही या कारणावरून कोणत्याही न्यायालयात प्रश्नास्पद केला जाणार नाही. परंतु असे की असा कायदा राज्य विधानमंडळाने केलेला असेल त्या बाबतीत असा कायदा राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवला जाऊन त्याला त्याची अनुमती मिळाल्याशिवाय त्या अनुच्छेदाच्या तरतुदी त्याला लागू होणार नाहीत.
1. संविधान 25वी सुधारणा अधिनियम 1971 याच्या कलम 3द्वारे समाविष्ट केला, 20 एप्रिल 1972 रोजी व तेव्हापासून. 2. संविधान 42वी सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 4द्वारे विवक्षित मजकुराऐवजी दाखल केला, 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. मिनर्वा मिल्स लिमिटेड आणि अन्य विरुद्ध भारत संघ आणि अन्य 1980 S 2 SCC 591 या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाद्वारे कलम 4 विधी अग्राह्य असल्याचे घोषित करण्यात आले. 3. संविधान 44वी सुधारणा अधिनियम 1978 याच्या कलम 8द्वारे मूळ मजकुराऐवजी दाखल केला, 20 जून 1979 रोजी व तेव्हापासून. 4. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य 1973 SCR 1 या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने इटालमध्ये दर्शवलेली ही तरतूद विधी अग्राह्य असल्याचा निर्णय दिला होता. अनुच्छेद 31 घ. राष्ट्रविरोधी कारवायांच्या बाबतीतील कायद्यांची व्यावृत्ती. संविधान 43वी सुधारणा अधिनियम 1977 याच्या कलम 2द्वारे निरसित करण्यात आला. संविधान 42वी सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 5द्वारे समाविष्ट केला, 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. संविधानिक उपाययोजनाचा हक्क. अनुच्छेद 32. या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांची अंमलबजावणी करण्याच्या उपाययोजना. 1. या भागाने प्रदान केलेल्या हक्कांची अंमलबजावणी करण्याकरिता समुचित कार्यवाहीद्वारे सर्वोच्च न्यायालयास अर्ज विनंती करण्याच्या हक्काची हमी देण्यात आली आहे. 2. या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणताही हक्क बजावण्याकरता समुचित असतील ते ते निर्देश अथवा आदेश अथवा देहोपस्थिती, हेबियस कॉर्पस, महाआदेश, मँडमस, प्रतिबंध प्रोहिबिशन, क्वाधिकार को वॉरंटो व प्राकर्षण सर्शिओराराय या स्वरूपाच्या प्रतिलेखांसह प्रातिलेख काढण्याचा सर्वोच्च न्यायालयास अधिकार असेल. 3. खंड 1 व 2 द्वारे सर्वोच्च न्यायालयास प्रदान केलेल्या अधिकारांना बाद न येता खंड 2 अन्वये सर्वोच्च न्यायालयाला वापरता येतील असे सर्व किंवा त्यापैकी कोणतेही अधिकार अन्य कोणत्याही न्यायालयाला आपल्या अधिकारितेच्या स्थानिक सीमांच्या आत संसद कायद्याद्वारे अधिकार प्रदान करू शकेल. 4. या संविधानाद्वारे अन्यथा तरतूद केलेली असेल तेवढी वगळता या अनुच्छेदाद्वारे हमी दिलेला हक्क निलंबित केला जाणार नाही.
अनुच्छेद 32 क. राज्य कायद्यांची संविधानिक विधिग्राह्यता अनुच्छेद 32 खालील कार्यवाहीमध्ये विचारात न घेणे. संविधान 43 सुधारणा अधिनियम 1977 याच्या कलम 3द्वारे निरसित दिनांक 13 एप्रिल 1978 रोजी व तेव्हापासून. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 6द्वारे समाविष्ट केला 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद 33. या भागाद्वारे प्रदान केलेले हक्क हे सेना इत्यादींना लागू करताना त्यामध्ये फेरबदल करण्याचा संसदेचा अधिकार. या भागाने प्रदान केलेले हक्क. क. सशस्त्र सेनादलांचे सदस्य किंवा ख. ज्यांच्यावर सार्वजनिक सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे अशा दलांचे सदस्य किंवा ग. राज्याने गुप्तवार्ता किंवा प्रतिगुप्तवार्ता यांच्या प्रयोजनार्थ स्थापन केलेला ब्युरो किंवा इतर संघटना यामध्ये नेमलेल्या व्यक्ती किंवा घ. खंड क ते ग यामध्ये निर्देशित केलेले कोणतेही दल, ब्युरो किंवा संघटना यांच्या कामासाठी उभारलेल्या दूरसंचार यंत्रणेमध्ये किंवा त्यांच्या संबंधात नेमलेल्या व्यक्ती यांना लागू करताना निश्चितपणे त्यांच्या कर्तव्यांचे योग्य प्रकारे पालन व्हावे व त्यांच्यामध्ये शिस्त राखली जावी यासाठी ते हक्क कोणत्या व्याप्तीपर्यंत निर्बंधित किंवा निराकृत करण्यात यावे हे संसदेला कायद्याद्वारे निर्धारित करता येईल. संविधान 50वी सुधारणा अधिनियम 1984 याच्या कलम 2द्वारे मूळ अनुच्छेद 33 ऐवजी दाखल केला. अनुच्छेद 34. कोणत्याही क्षेत्रात लष्करी कायदा अंमलात असताना या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांवर निर्बंध. या भागात पुरोगामी तरतुदींमध्ये काहीही असले तरी भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये जेथे लष्करी कायदा अंमलात होता अशा कोणत्याही क्षेत्रात सुव्यवस्था राखणे किंवा ती पूर्ववत प्रस्थापित करणे या संदर्भात संघराज्याच्या किंवा राज्याच्या सेवेतील कोणत्याही व्यक्तीने किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीने केलेल्या कोणत्याही कृतीबद्दल संसद कायद्याद्वारे तिचे हानिरक्षण करू शकेल अथवा अशा क्षेत्रातील लष्करी कायद्यान्वये दिलेला शिक्तादेश, केलेली शिक्षा, आदेशित समपहरण किंवा केलेली अन्य कृती विधिग्राह्य करू शकेल.
अनुच्छेद 35. या भागाच्या तरतुदींची अंमलबजावणी करण्याकरता विधिविधान. या संविधानात काहीही असले तरी क. 1 अनुच्छेद 16चा खंड 3, अनुच्छेद 32चा खंड 3, अनुच्छेद 33 व अनुच्छेद 34 या अन्वये संसदेने केलेल्या कायद्याद्वारे ज्या बाबींसाठी तरतूद करता येईल त्यापैकी कोणत्याही बाबतीत आणि 2 या भागातील जी कृत्ये अपराध म्हणून घोषित केलेली आहेत त्याबद्दल शिक्षा विहित करण्याकरिता कायदे करण्याचा अधिकार संसदेस असेल, राज्याच्या विधानमंडळास असणार नाही. आणि संसद या संविधानाच्या प्रारंभानंतर होईल तितक्या लवकर उपखंड 2 मध्ये निर्देशिलेल्या कृत्यांबद्दल शिक्षा विहित करण्यासाठी कायदा करेल. ख. खंड क चा उपखंड 1 यामध्ये निर्देशिलेल्या कोणत्याही बाबींच्या संबंधात या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेला अथवा त्या खंडाच्या उपखंड 2 मध्ये निर्देशिलेल्या कोणत्याही कृत्यांबद्दल शिक्षेची तरतूद करणारा कोणताही कायदा त्यातील अटींच्या आणि अनुच्छेद 372 अन्वये त्यात जी अनुकलने व फेरबदल केले जातील त्यांना अधीन राहून संसदेकडून त्या कायद्यात फेरफार केला जाईपर्यंत किंवा तो निरसित केला जाईपर्यंत वा त्यात सुधारणा केली जाईल तोपर्यंत अंमलात असण्याचे चालू राहील. स्पष्टीकरण. या अनुच्छेदातील अंमलात असलेला कायदा या शब्दप्रयोगास अनुच्छेद 372मध्ये असलेलाच अर्थ आहे.